नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्स प्ले ऑफमध्ये कशी जाणार याचे समीकरण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी तुम्ही पण मुंबई इंडियन्सचे एकनिष्ठ चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जसजसे IPLचे अंतिम सामने जवळ येत आहेत, तसतसे IPL रंगात येताना दिसत आहे. बंगलोर, दिल्ली आणि गुजरात हे टॉपचे संघ आहे. यानंतर चौथा संघ कोणता असा प्रश्न निर्माण होत असताना मुंबई इंडियन्स प्लेऑफमध्ये जाण्यासाठी चौथा संघ ठरण्याची दाट शक्यता आहे. कारण पहिल्या काही सामन्यांमध्ये पिछाडीवर असलेल्या मुंबई इंडियन्सने शेवटच्या 5 सामन्यांमध्ये विजयी सलामी दिली आहे. रोहित शर्मा पासून ते जसप्रीत बुमरापर्यंत सर्वच खेळाडू फॉर्ममध्ये आले आहे. यामुळेच मुंबईने IPL 2025 मध्ये दमदार कमबॅक केले आहे. आतापर्यंत खेळलेल्या 10 सामन्यांपैकी 6 सामन्यात विजय मिळवून मुंबई गुणतालिकेत चौथ्या क्रमांकावर आहे. मुंबईला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी सोपे समीकरण आहे. उरलेल्या 4 पैकी 2 सामन्यात विजय मिळवताच मुंबई इंडियन्स अंतिम 4 मध्ये दाखल होईल. तर 3 किंवा 4 विजय मिळवल्यास पलटण टेबल टॉपर देखील बनू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई इंडियन्स प्लेऑफसह टॉप 2 मध्ये फिनिश करेल का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.